Audio Jungle.
Hindu हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवावी जयंती कोल्हापुरात राजारामपुरी इथल्या शक्तीस्थळावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कट्टर शिवसैनिक ग्रुपच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी बाळासाहेबांना अभिवादन करून कोल्हापुरातले पाच ज्येष्ठ शिवसैनिक सुनील जोशी, बाळासाहेब निगवेकर, मोहन माजगावकर, प्रसाद ब्रह्मपुरे, सुधाकर मोरे तसंच संजय मंडलिक ह्या शिवसेनेच्या स्थापनेपासून पक्षात सक्रिय असणाऱ्या आणि आजपर्यंत एकनिष्ठ आहेत अशा शिवसैनिकांचा ठाकरे परिवाराची फोटो फ्रेम देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख सुनील मोदी, समन्वयक हर्षल सुर्वे, गोविंद वाघमारे, सतीश माजगावकर, शिवाजी माने, शिवनाथ पावसकर, संतोष शेटे, जयदीप निगवेकर, आशिष मोरे, हर्षवर्धन शिंदे, निलेश पाटील, धनंजय यादव, प्रसाद पोवार, विशाल पाटील, विनय क्षीरसागर, वीरू सागावकर, सागर कुंभार, आकाश खाडे, विकी मोहिते यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.